आगमन होत आहे महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय राज्याचे माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचं
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी करणार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई.
स्वागत करायचंय. महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, राजा आणि प्रजा यातील अंतर कमी करणारे आरक्षणाचे प्रथम पुरस्कर्ते छत्रपती शाहू महाराज, सत्यशोधक समाजाचे निर्माते, समतेचे पुरस्कर्ते, स्त्री शिक्षणाचे उद्गाते महात्मा ज्योतिबा फुले, समता, बंधुता आणि न्याय या आधारित.
याचा रुबाब राजेशाही, उभा पाठीशी आमच्या राही. याचा रुबाब राजेशाही, उभा पाठीशी आमच्या राही. आंबे गावात गाजा बाजा, आंबे गावात गाजा बाजा, दिलीपराव एक राजा. आंबे गावात गाजा बाजा, दिलीपराव एक राजा.
व्यासपीठावर JUNNAR तालुक्याचे आमदार अतुलजी बेनके यांचा सुद्धा शुभ आगमन होत आहे. विनंती आहे या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय. बाहेर आणि गेटवर जे कार्यकर्ते आणि सहकारी बांधव उभे आहेत, कृपया सर्वांना विनंती आहे आपण आतमध्ये येऊन खुर्चीवर स्थानापन्न व्हायचंय. व्यासपीठाच्या बाजूला उभे असणारे सर्व सहकार्यांना सुद्धा विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी खुर्चीवर स्थानापन्न व्हायचंय. कोणीही आजूबाजूला उभं राहू नये. ही आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.